गणित इयत्ता पहिली, पान 10 वरील वाच, गिरव व लिही. आता आपण 3 बघूया. 3 जो अंक आहे तो अशा प्रकारे लिहितात आणि शब्दामध्ये 3 अशा प्रकारे आपण लिहितो. 3 पाने, 3 घन, 3 ग्लास आणि 3 बोटे. आता आपण गिरवून घेऊया. 3 3 3 3 3 3 3 3. अशाच प्रकारे आता आपण खाली सुद्धा लिहू. 3 3 3 3 3 3. वाच, गिरव व लिही. आता आपण अंक 4 बघणार आहोत. 4 आणि शब्दामध्ये 4 अशा प्रकारे आपण लिहित असतो. या ठिकाणी बघा सफरचंद आहेत. किती आहेत मुलांना मोजा बरं. 1 2 3 4. आता घन आहेत या ठिकाणी, हे सुद्धा आहेत 4. बघा 1 2 3 4. या ठिकाणी आपल्याला गाडी दिसत आहे, या पण 4 आहेत बघा. 1 2 3 4. आणि आपल्या हाताची बोटे 1 2 3 4 हे सुद्धा या ठिकाणी 4 आहेत. तर बघा आपण गिरवून घेऊया.
4 4 4 4 4 4 4 आणि 4. आता इथे सुद्धा आपल्याला 4 लिहायचे आहेत. 4 4 4 4 4 आणि 4.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.